महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसृष्टी पार्क शेलू येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती काल मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून यावेळी 300 महिलांचा विशेष सत्कार करण्यात आला. तर यावेळी समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अहिल्या रत्नाचा सत्कार करण्यात आला आणि गोरगरीब नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर राबवण्यात आलं. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उत्सव समिती शेलू रायगड यांच्या वतीनं दरवर्षी राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. त्याचप्रमाणे या वर्षीही 300वी जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा अहिल्यारत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी खोपोलीचे वनरक्षक नितीन मारुती कराडे यांना आदर्श वनपाल पुरस्कार, तर घोटावडे ग्रामपंचायतचे कार्यक्षम सरपंच पांडुरंग भगवान झोरे यांना आदर्श सरपंच पुरस्कार, समाजसेवक डॉक्टर राजाराम हुलवान यांना समाजभूषण पुरस्कार, तर बाळासाहेब पुकळे यांची कुर्ला नागरी सहकारी बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याने त्यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. ॲडव्होकेट संदीप बागडे यांना आदर्श वकील पुरस्कार देण्यात आला. आदर्श शिक्षक बाळासाहेब शेळके, डॉक्टर रोहन पुकळे यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. तर यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 300 महिलांचा विशेष सत्कार करून त्यांना साड्या वाटप करण्यात आल्या. तर डॉक्टर राजाराम हुलवान यांच्या माध्यमातून गोरगरीब नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर पार पाडले. यात अनेकांनी तपासणी करून घेतली. नंतर व्याख्याते कवी बाबासाहेब कोकरे यांनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी मोलाचं मार्गदर्शन केलं. तर ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन करून प्रत्येक घरात एक तरी अधिकारी घडावा यासाठी प्रयत्न करावा असं आवाहन केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.